संत एकनाथ महाराजांच्या घरी भगवान श्रीकृष्णाने 12 वर्ष श्री खंड्या हे नाव धारण करून ज्या रांजणात पाणी भरले, त्या रांजणाची पूजा आज गावातील नाथ मंदिर येथे उत्साहात संपन्न झाली. संस्थान व सालकरांच्या वतीने नाथवंश श्री वेणी माधव उर्फ सरदार महाराज गोसावी, छैया महाराज, हरिपंडित महाराज, मेघश्याम महाराज यांनी नागेश गुरु उपाध्ये, सौर भगूर पोहेकर यांसह ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात पवित्र अशा रांजणाची पूजा केली. या प्रसंगी सालकरी श्री योगीराज महाराज, ज्ञान महाराज यांसह विनीत महाराज, विठ्ठल बुवा, भगवान बुवा, श्रीरंग बुवा, मिथल बुवा, शुभम बुवा, चैतन्य आदींसह शेकडो भाविकांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. नाथवंशीय सौ भाग्यश्री वेणीमाधव गोसावी यांच्या हस्ते प्रथम घागर रांजणात ओतून पवित्र रांजण भरण्यास प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर नाथवंशीय महिलांसह इतर महिलांनी गोदावरीचे पवित्र जल रांजणात टाकले. स्टार लक्ष मराठी न्यूज साठी दीपक तुकाराम लिंबोरे, पैठण.